Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांची निर्दोष मुक्तता. सात मार्च दोन हजार बारा रोजी शासकीय करमणूक कर विभागाचे तत्कालीन करमणूक कर निरीक्षक प्रदीप अशोकराव शिंदे हे पिराचा मळा, गावभाग, इचलकरंजी येथे केबल जोडणीचा सर्वे करीत असताना एस टी एन केबल नेटवर्कचे मालक संजय शंकरराव तेलनाडे यांनी येथे केबल सर्वे करायचा नाही असे म्हणून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून केबल सर्वे केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली व शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाणे इचलकरंजी येथे माजी नगरसेवक संजय तेलनाडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास होऊन आरोपी विरुद्ध इचलकरंजी येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर केसच्या सुनावणी दरम्यान फिर्यादी, घटनास्थळावरील पंच, प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार यांचे साक्षी पुरावे तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आले. सदर फिर्यादी व साक्षीदारांच्या साक्षीमध्ये असलेली विसंगती तसेच आरोपीने फिर्यादी यास त्याचे कर्तव्य बजावत असताना फौजदारी पात्र बळाचा वापर करून हल्ला करून शासकीय कर्तव्य करण्यापासून रोखले अथवा परावृत्त केले नाही, असा बचाव आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी घेतला. आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सबळ पुराव्याअभावी माजी नगरसेवक संजय शंकरराव तेलनाडे यांची निर्दोष मुक्तता केली असल्याचे आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी सांगितले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.